मित्रांनो, आज ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आपल्यासोबत हितगुज साधण्यासाठी मी सादर आमंत्रित करते ईश्वरी राठोड.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी, मी वर्ग सातवी शिकते. सर्वप्रथम मी ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेस नम्रवादन करते आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांना नमस्कार करून मी माझ्या या भाषणाला सुरुवात करते. मित्र, आज आपण महात्मा फुले यांची पुण्यतिथी या कार्यक्रमासाठी आपण इथे जमलेलो आहोत. व मित्र हो, हे जे महात्मा फुले आज आपल्यासमोर फोटोमध्ये दिसत आहेत ते फार मोठे होते. त्यांचे पुस्तकं जर आपण वाचले तर त्यांचं महत्त्व काय होतं हे आपल्याला त्या पुस्तकामधून कळतं. मित्र, हे इतके महान होऊन गेले, त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी लढा दिला आणि सावित्रीबाईंना तयार केलं मुलींना शिकवा म्हणून. सावित्रीबाईंना त्यांनी अ आईपासून सुरुवात केली. सावित्रीबाईंचं 9व्या वर्षात लग्न झालं. ते या थोर माणसाच्या सोबत, या एका वादळासोबत त्यांचं लग्न झालं आणि त्यांचं एकदम आयुष्यच बदलून गेलं. सावित्रीबाई जेव्हा शिकवण्यासाठी मुलीला जायच्या तेव्हा त्यांच्यावर शेणं फेकायचे, अंडे मारायचे, काही ना काही फेकून सावित्रीबाईंना त्रास करायचे. एका वेळी तर सावित्रीबाईंचं डोकंसुद्धा फुटलं होतं. तरीही त्या खचून न जाता त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी पूर्णतः लढा दिला. तर तो फक्त या वादळामुळे. यांनी हे त्या सावित्रीबाईंच्या फुलेंच्या पाठीमागे होते म्हणून त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी लढा दिला. आधी फक्त स्त्रियांना चूल आणि मूल इतकंच होतं, पण त्यांनी ते टाळता मुलींना शिकवलं. आज मुली कोणत्या ते किती मोठ्या पदावर आहेत. आज आपण राष्ट्रपती पाहतो ते सुद्धा एक महिला आहेत. आपण मुख्यमंत्री पाहिल्या ते सुद्धा एक महिला होऊन गेल्या. आज प्रत्येक पावलावर प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्त्रिया दिसत आहेत. तर स्त्रियांची प्रगती ही सावित्रीबाई फुले यांच्यामुळे होत आहे आणि त्यांचे गुरुस्थानी फुले महात्मा फुले यांच्यामुळे होत आहे. आणि महात्मा फुलेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गुरु मानायचे. म्हणजे किती महान विचार असतील या थोर पुरुषाचे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि आज त्यांची पुण्यतिथी, आज आपण त्यांची पुण्यतिथी साजरी करत आहोत तर आपल्याला किती दुःख होत आहे, पण त्यासोबत आपल्याला आनंदही झाला पाहिजे, कारण यांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं आणि स्त्रियांना शिकण्याचा हक्क आहे हे सांगून दिलं त्यांनी समाजाला. त्यामुळेच आपला समाज बदलू शकला आणि स्त्रिया शिकू शकल्या. आज मी सुद्धा एक मुलगी आहे. आपण आज या थोर पुरुषाच्या चरणी अर्पण झालं पाहिजे आणि नम्रवादन केलं पाहिजे अशा थोर पुरुषाला, ज्यांनी आपल्याला शिक्षणासाठी एक नवी दिशा दाखवली आहे आणि यांनी पूर्ण समाजाला विरोध करता प्रत्येक पूर्ण समाजाचे जे काही जे काही संकट होते ते त्यांना सामोरे जाऊन त्यांनी स्त्रींच्या शिक्षणासाठी पहिली शाळा हे पुणे ठिकाणी सुरुवात केली. आणि सावित्रीबाई फुले ह्या ज्या होत्या त्या फक्त यांच्या मार्गावर चालवत होत्या. म्हणून आपण यांना सुद्धा आपले गुरुस्थान मानले पाहिजेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतक्या उच्च कोटीचे माणूस हे यांना गुरु मानत असतील तर हे किती मोठे गुरु असतील हे आपण जाणून घेतलं पाहिजे आणि आपण यांच्या चरणी नतमस्तक झालं पाहिजे. धन्यवाद.